वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील नांदुरी येथे अनाथ आश्रमात एक आगळा वेगळा विवाह सोहळा संपन्न. कित्येक दिवसापासून सोशल मीडियावर चर्चा सुरू होती या आगळ्या वेगळ्या विवाह सोहळ्याची. दीड वर्षापासून ही वृद्ध जोडी या अनाथ आश्रमात राहत आहे. एक्क्याऐंशी वर्षांपूर्वी यांचा बालविवाह झाला होता. त्यावेळेस ते चार वर्षाचे होते. या चार वर्षाच्या वयात काय कळले असेल विवाह म्हणजे काय? म्हणून संस्थेचे संचालक यांनी ठरवले की या जोडीचा विवाह आपण पुन्हा धूमधडाक्यात तिथीप्रमाणे लावून द्यायचा. वर संतोष आणि वधू जाईबाई होत्या. मेहंदी, हळद आणि विवाह हे सर्व सोहळे तिथीप्रमाणे पार पाडले. सनईच्या सुरात वाजत गाजत वर वधूचे स्वागत करण्यात आले. हा आगळा वेगळा सोहळा यासाठी सहभागी होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जमला होता. आज या अनाथालयातून हे शिकायला मिळते की हे आश्रम नुसते निराधारांना आधार देत नाही, तर त्यांचे कुटुंब बनते, त्यांच्या आयुष्यातली रिकामी पोकळी भरून काढते. वृद्धांना जन्म दिलेले मुलंही सोडून जातात, पण हे आश्रम त्यांना प्रेम माया देते, त्यांचे कुटुंब बनते. वर वधूच्या जन्म दिलेल्या मुलांनी सोडले, पण या आश्रमाने आज त्यांना अनमोल असा आनंद दिला. या आनंदात अनेक कार्यकर्त्यांनी मदतीचा हात देऊन हा सोहळा संपन्न करण्यात मदत केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.